होय, हे आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. इथे कुठलेही लँड जिहादचे प्रकार आम्ही सहन करणार नाही. असंख्य आमच्या हिंदुत्ववादी विचाराच्या संघटनेची मागणी अनुसार आज पावनगडवरची अतिक्रमण जो अनधिकृत मदरसा बांधली गेली होती ते हटवण्यात आलेले आहे. या लँड जिहादच्या माध्यमातून आमच्या गड किल्ल्यांवर अतिक्रमण करणं, इस्लामीकरण करणं हे मोठ्या प्रमाणामध्ये या जिहादातून सुरू होतं. पण यापुढे असं कुठेही जिथे जिथे अतिक्रमण असेल ते स्वतःहूनच या जिहादाने काढून टाकावं, कारण आमचं हिंदुत्ववादी सरकार हे कुठलंही अतिक्रमण ठेवणार नाही असा ठाम विश्वास प्रत्येक हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला आहे. परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य सरकारचं मी मनापासून आभार मानतो. जय श्रीराम.